आपण मागील दहा वर्षापासून विविध विकास कामे केलेली आहेत नगरात आणि आताही या इलेक्शनला उभे आहात. काय मतदारांना आवाहन कराल? अवघ्या दोन दिवसावर वोटिंगचा दिवस आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक बारा मधील सर्व मतदार बंधूला, ज्या माता बहिणी त्यांना मी आवाहन करतो की दोन हजार बारा मध्ये जेव्हा निवडणूक झाली महापालिकेची, तेव्हा जी पाण्याची समस्या होती, संतोष मामा गुजर यांनी स्वतः पैशाच्या यांनी बोर मारून आणि त्यात मोटर बसून सर्वांना पाणी हे पूर्ण पुरलं होतं. जेव्हा दोन हजार सतराची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा तेव्हाही पाण्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न होता. नंतर आम्ही टँकरने दोन वर्ष आम्ही कंटिन्यू दोन वर्ष आम्ही टँकरने पाणी वाटप केलं प्रभागामध्ये. नंतर पाईपलाईनचं काम करून पूर्ण टँकर हे प्रभाग मुक्त टँकर केलेला आहे. आपल्याकडे टँकीचं नियोजन नव्हतं तेव्हा आम्ही समस्या ह्या वरिष्ठाकडे आमच्या समस्या मांडून साहेबाला सांगून वारंवार विनंती करून संतोष मामा गुजर आमच्या आमच्या सर्व टीमनं आम्ही तिथं कृषी कॉलनीमध्ये एक भव्य टाकी एक उभारण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून पूर्ण प्रभागाला पाणी जातंय आणि तिथून पुरवठा होतंय. अं, अलिबाग नगरला पाहिलं असेल तुम्ही, आम्ही दोन ठिकाणी दोन साईटने दोन मेन कनेक्शन त्याला दिलेले आहेत आम्ही. आणि पाण्याचा जे शंभर टक्के जे मार्ग आहे आम्ही प्रभागातून मोकळा झालेला आहे. आणि दुसरे जे रोडचे जे नाल्याचे जे समस्या होती ते जवळजवळ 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 चांगल्या अ, प्रकारात शंभर टक्के काम करण्यात आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी काम कमी झालेलं आहे त्या ठिकाणी आम्ही मुरुंबी टाकलेला आहे. आणि जे येणाऱ्या काळामध्ये जे काम करणारे लोक आहे, जनतेने त्याच्या पाठीशी राहावं, मतदार बंधूंनी त्याच्या पाठीशी राहावं आणि जे चांगलं काम करते ते सगळे चेहरे बघून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, हे आज मतदार बंधूंना मी नम्र विनंती करतो.
पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या अनुषंगानं प्रभाग नंबर बारामधून मी डॉक्टर राजेश शरण खांबे, माझ्यासोबत आहे सलीमभाई तांबोळी, प्राप्ती विकास राजापुरे, अर्जुन संतोष गुजर, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण अं, उद्याच्या पंधरा तारखेच्या मतदानात मशाल चिन्हावर मतदान दाबून सर्वांना विजय करावा व महापालिकेत आमच्या सर्वांची ताकद वाढवावी. आम्ही जर चार तरुण म- उमेदवार महापालिकेमध्ये गेलो तर निश्चितपणे प्रभाग नंबर बारासाठी आम्ही बरंच काही करण्याचा प्रयत्न करू. त्या आम्ही शैक्षणिक सुविधा वाढवू, आरोग्याच्या सुविधा आम्ही तयार करू. या पद्धतीनं आम्हाला काम करायचे आहे. त्या निमित्तानं पुन्हा एकदा आवाहन करतो, प्रभाग नंबर बारामध्ये सर्वच्या सर्व चारही मशाल चि- चिन्हालाच मतदान करावं. धन्यवाद.